फक्त पैसा, शिक्षण, पोषक वातावरण ह्याने प्रश्न सुटत नाही हे मला सारखे जाणवत होते. काहीतरी राहून जाते स्त्रियांना वाढवण्यात. स्त्रिया स्वतःचे आत्मभान विसरत चालले आहेत. त्यांच्याकडे स्वतःच्या आयुष्याबद्दलचा कुठलाही प्लॅन नाही, कृती आराखडा नाही, हे तीव्रतेने जाणवत होते. आत्मभान एक दीपगृह हे उषा मजिठिया मॅडमचे पुस्तक अनेक दिवसांपासून वाचण्याची तीव्र इच्छा होती. स्त्रियांचे आत्मभान जपणारे हे एक भन्नाट पुस्तक आहे. या पुस्तकाबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर पुढील व्हिडिओ नक्की पहा.
हे झाड म्हणजेच स्वतःच्या व्यक्तिमत्वाचे खरे प्रतिबिंब अशी ही संकल्पना आहे. एका कागदावर एक साधे झाड काढावे, खोडाला स्वतःचे नाव द्यावे, त्याला मुळं काढावे, प्रत्येक मुळावर आपल्यात असलेला एक एक गुण लिहावा. काळजी एवढीच घ्यायची आहे की हा गुण कुठल्याही नातेसंबंधाशी निगडीत नसावा. उदाहरणार्थ, मी चांगली आई आहे, मी चांगली बायको आहे, मी चांगली मुलगी आहे, मी चांगली कर्मचारी आहे, हे नको. हे गुण फक्त स्वतःशी संबंधित असावे. उदाहरणार्थ, मी सहनशील आहे, मी चांगली संयोजक आहे, माझी निर्णय क्षमता चांगली आहे, मी निडर आहे, मी संवेदनशील आहे, मी हुशार आहे, मी चांगली गायक आहे, मी चांगली चित्रकार आहे, माझ्यात अनेक कलागुण आहेत, माझा स्वभाव मनमिळाऊ आहे, माझी सहसंवेदना खूप जागरूक आहे, मी स्पष्टवक्ती आहे, मी न्यायप्रिय आहे, माझी पाककला छान आहे, मी शिवणकलेत पारंगत आहे, मी उत्सवप्रिय आहे, मी विचारवंत आहे, मी रसिक आहे, इत्यादी इत्यादी. आश्चर्य वाटेल पण बऱ्याचदा 3-3 4-4 दिवस जातात पण स्त्रिया या मुळांवर एकही गुण लिहू शकत नाहीत. याचे कारण हे की स्त्रीने स्वतःबद्दल चांगले बोलणे वर्ज्य मानले जाते. सतत तिचे काय चुकत आहे हे सांगण्यात सगळं कुटुंब आणि सगळा समाज लागलेला असतो. स्त्री ही स्वतःला कायमच दुय्यम स्थानात ठेवते. माझ्या पुरणपोळ्या उत्तम होतात असे कुठली स्त्री खात्रीने म्हणत नाही. माझ्या पुरणपोळ्या तशा चांगल्या होतात पण कधी कधी बिघडतात सुद्धा. माझा स्वयंपाक चांगला होतो पण इतका नाही. स्वतःशीही स्वतःच्या विशेष गुणांचा साधा विचारही तिने फार कमी वेळा केलेला असतो. मी कशी चांगली मुलगी, सून, बहीण, वहिनी किंवा बायको हे सिद्ध करण्यात तिची सगळी शक्ती खर्च होत असते. त्यामुळे जेव्हा या नातेसंबंधांना धक्का लागतो तेव्हा तिच्याकडे समाजाला दाखवण्यासाठी जपावी अशी कुठलीच प्रतिमा उरत नाही आणि तिथूनच गोंधळाला सुरुवात होते. अशा वेळी या आत्मभानाच्या झाडाचा उपयोग होतो. प्रथम स्त्री स्वतःमध्ये असलेल्या गुणांचा वा कमावलेल्या गुणांचा विचार करू लागते आणि काही दिवसांनी का होईना तिला स्वतःचे असे बरेच गुण कळायला लागतात. असे गुण मुळांवर लिहून झाले की मग झाडाच्या फांद्या काढाव्या. आपल्यात असलेल्या प्रत्येक गुणांचा आपल्या आयुष्यात कुठले फळ मिळण्यासाठी उपयोग झाला आहे हे लिहावं. उदाहरणार्थ, गुणांमध्ये मी हुशार आहे असे जर लिहिले असेल तर फांद्यांवर त्यामुळे शिक्षणात आपण कुठे पोहोचलो ते लिहावे.
गुणांमध्ये जर स्वभाव मनमिळावू आहे असे लिहिले असेल तर फांद्यांवर आपले फ्रेंड सर्कल, जनसंपर्क कसा आहे हे लिहावे. इथेच खरं म्हणजे आत्मशोधाची सुरुवात होते. खाली गुण तर खूप लिहिले आहेत, पण वर फांद्यांवर लिहिण्यासारखे जर काही मिळत नसेल तर त्याचा अर्थ एवढाच की आपण आपल्या शक्तींचा, गुणांचा आजवर वापर केलेला नाही. तो केल्यास अजूनही आयुष्यात बरेच काही करण्यासारखे आणि मिळवण्यासारखे शिल्लक आहे. त्यासाठी कुठल्याही नातेसंबंधात गुंतण्याची गरज नाही याची जाणीव होऊ लागते. स्वतःबद्दल चांगले वाटणे हीच खूप शक्ती देणारी गोष्ट असते. आत्तापर्यंत फक्त आपले काय चुकले आहे हेच सांगण्यात सर्व कुटुंब, समाज आणि आपण स्वतःही गुंतलेलो असतो. एकदा स्वतःशीच स्वतःचा लेखाजोखा मांडला की ती ऊर्जा मिळते. त्यामुळे पुढचा मार्ग दिसतो आणि त्याला दुसऱ्या कोणाच्या मदतीची गरज लागत नाही.